श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे छत्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण षष्ठी, रविवार, दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक शहाण्णव, अहमदनगर, दिनांक एक सात एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, उन्हाळ्यातील कडक उन्हाने मानवाचा काही फायदा होतो का? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, पावसाळ्यात झाडांना, सृष्टीला तेजस्विता येत नाही, ती फक्त उन्हाळ्यात येते. उन्हाळ्यात झाडांना हिरवेपणा येतो. तुम्ही कुंडीत जरी झाडे लावली तरी निसर्ग नियमाप्रमाणे ती देखील वसंत ऋतू येण्या अगोदर दोन महिन्यापासून पाणी स्वीकारणे बंद करते. तुम्ही कुंडीत असणाऱ्या झाडांना रोज वरून कितीही पाणी टाका, ती झाडे हिरवी होत नाहीत. मुळांनीच पाणी स्वीकारणे बंद केल्यामुळे त्याची पाने पिवळी पडून गळणारच. वसंत ऋतूमध्ये झाडांनी पाणी स्वीकारायला सुरुवात केल्यानंतर हे पाणी पावसाळ्यात ढग येण्याच्या वेळेस पानामार्फत वर जाते. वातावरणात गारवा निर्माण होतो. हा गारवा ढगांपर्यंत पोचतो, नंतर ढगातून पाणी पडायला सुरुवात होते. पावसाचे ढग आल्यानंतर वारा जोराने वाहतो, डेरेदार झाडे डुलायला लागतात. त्यावेळी पानातून पाणी वर पाठवले जाते. जर झाडं पान नसेल व फक्त वाळवंटाप्रमाणे उष्णता असेल तर ह्या उष्णतेने गारवा निर्माण होत नाही व आलेल्या ढगातून पाऊस पडत नाही. पाणी तापून ठेवलेल्या पातेल्यावरचे झाकण वर उचलले की वाफेचे पाणी खाली पडते, हे तुम्ही कैक वेळा अनुभवले असेल. झाकणाच्या आतील बाजूला वाफेच्या कणांना बाहेरील हवेतील गारवा लागल्यामुळे बारीक बारीक चिकटलेले कण झाकण बाजूला केल्याबरोबर पाण्याच्या रूपात खाली पडते. जसजसे भांड्यातील पाणी थंड होत जाते त्याच वेळेला वाफेच्या कणाचे पाण्यात रूपांतर होत असते. उन्हाळ्यात घडणारी ही सृष्टीची किमया आहे. तसे म्हटले तर उन्हाळ्यात माणसाला त्रास कमी होतो.
माणसाला मलमूत्र विसर्जनासाठी हिवाळ्यात जास्त वेळा जावे लागते. उन्हाळ्यात हे प्रमाण कमी असते. हे सर्व विज्ञानाने शोध घेण्यासारखे आहे. निसर्गाचा माणसावर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास करून अधिक शोध घेता येतील. पुढील प्रश्न आहे, जमिनीत पीक घेण्या अगोदर ती जमीन का तापवावी लागते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जमीन तापवल्यामुळे जमिनीचा कस वाढतो. शिवाय जमिनीवर पडलेला कचरा, पालापाचोळा व इतर घाण नाहीशी होते. शेतकरी फक्त स्वतःच्या जमिनीपुरतीच काळजी घेऊन जमिनीची मशागत करील, परंतु बाहेर जंगलात अफाट जमीन पसरली आहे, त्याची काळजी कोण घेतं? तर निसर्ग त्याची काळजी घेतो. वणवा हा काय प्रकार आहे? जंगलामध्ये ही आग आपोआप लागते. जंगलात सतत पालापाचोळा पडतो, तो कोणी स्वच्छ करायला जात नाही. शिवाय जमिनीच्या आत अनेक प्रकारची घाण, अनेक प्रकारची गवतं, नको असलेल्या बिया पडलेल्या असतात. ह्या सर्वांचा नाश करायचा असतो. वणवा कोणीही लावायला जात नाही. निसर्गात तो आपोआप पेटला जातो व जमिनीवरची घाण स्वच्छ होते. कित्येक वेळा कडक उन्हाळ्यात डोंगर पेटलेले दिसतात. हे काय आहे? हे समजण्याची दृष्टी पाहिजे. वणवा हा वाऱ्यामुळे पेटवला जातो. सूर्यशक्ती व वायुशक्ती एकत्र येऊन वणवा पेटवला जातो. पूर्वी अग्नीसाठी लाकडावर लाकूड घासून अग्नीची ठिणगी मिळवीत व ती सांभाळून ठेवून अग्नी कायम सांभाळीत असत. पूर्वीच्या वेळी काड्यापेटी नव्हती. जंगलातील लाकूड वाळून त्यातील पाण्याचा अंश संपला की अग्नीची क्षमता वाढते. निसर्गामध्ये जोराच्या वाऱ्यामुळे दोन लाकडं एकमेकांवर जोराने घासणे शक्य आहे, त्यामुळे आपोआप वणवा पेटतो. ऊसाची जमीन लागवडीच्या अगोदर प्रत्येक शेतकरी तापून गरम करतोच, त्यामुळे तिचा कस वाढतो. कोकणात शेतकऱ्यांमध्ये एक वाक्प्रचार आहे, त्याला सीतामाईचा वाक्प्रचार असं म्हणतात. ह्याचा खुलासा करताना शेतकरी सांगतात की एकदा सीतामाई जंगलातून जाताना तिला काटा लागला, फार वेदना झाल्या, तेव्हा तिने त्या जमिनीला शाप दिला की जळो व नंतर पिको. सीतामाई कोकणाच्या त्या भागात हिंडल्या होत्या की नाही हे आपल्याला माहिती नाही, परंतु ह्या वाक्प्रचाराचा अर्थ लक्षात घ्यायला हवा की जमीन तापल्याशिवाय ती चांगले पीक देत नाही. जसा शेताच्या मातीचा विचार केला तर कुंडीतील मातीचाही विचार करावा लागतो. कुंडीतील माती तशी पात्र नाही. कुंडीत लावलेली तुळस किंवा फुलं देणारी झाडे जास्त दिवस टवटवीत राहत नाहीत, कारण रोज पाणी घातल्यामुळे मातीचा चिकटपणा वाढतो आणि हा चिकटपणा झाडाच्या मुळांना असतो. काही दिवस जमिनीचं पाणी तोडावे लागतं, म्हणजे हा चिकटपणा कमी होतो.
जेव्हा जमिनीचा चिकटपणा वाढतो तेव्हा माती बदलून पोयटा वापरावा लागतो. पोयटा म्हणून वाळूचे बारीक कण मिश्रित माती होय, त्यामुळे चिकटपणा निर्माण होत नाही. हा पोयटा नदीच्या पात्रात किंवा तळ्यात भरपूर प्रमाणात असतो. पुढील प्रश्न आहे, वेदमंत्र व होमहवनाचा परिणाम कसा होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की होमहवनाचे वेदमंत्रांचे अनेक प्रकारे चांगले परिणाम होतात, हे तुमच्या लक्षात येत नाही, परंतु आमच्या लक्षात येतात. मागच्या महिन्यात वर्तमानपत्रात बातमी आली होती की केरळमध्ये मोठ्या प्रमाणावर होमहवन व वेदमंत्रोच्चार होणार आहेत व हा कार्यक्रम साधारणपणे एक महिना चालणार आहे. होम हवनाचा व वेदोच्चाराचा नेमका परिणाम काय होतो हे तपासण्यासाठी परदेशी लोकांनी निरनिराळ्या प्रकारची यंत्रे भारतात आणली. त्याचा टॅक्स कोट्यावधी रुपये झाला. या परदेशी लोकांनी भारत सरकारला हमी दिली की काम झाल्यावर ही सर्व यंत्रे परत जाणार आहेत. तेव्हा भारत सरकारने त्यांना ती भारतात आणण्याची परवानगी दिली. परदेशी लोकांनी आपल्या वेदांचे ग्रंथ ह्या अगोदरच नेलेले आहेत, त्यांचा त्यांनी पुष्कळ अभ्यासही केलेला आहे. वेदांचे महत्त्व आम्ही ओळखलेले आहे. शिवाय देवांनी आमच्यावर ती कामगिरी सोपवलेली आहे. ती चुकीची कशी असेल? ही कामगिरी अवघड आहे हे मान्य आहे, परंतु अशक्य नाही. एकदा हे सुरू करून दिलं की पुढे हे आपोआप वाढेल. सुरू करून देणं हे महत्त्वाचं आहे. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.